नमस्कार, Suvarna's Fashion Club तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण एक नवीन डिझाईन बघणार आहोत. त्यासाठी मी अस्तर कट करून घेतलेले आहे. आपल्याला गोल गळ्याला डिझाईन बनवायची आहे, पण खूप सुंदर डिझाईन होणार आहे. त्यासाठी मी आधी गोल गळ्याला आपल्याला पलटी मारून घ्यायची आहे. तुम्ही जसं अस्तरचा गळा कट केलेला आहे, अस्तरच्या गळ्यानुसार जे मेन फॅब्रिक आहे ते जोडून घेणार आहे. पण गोल राऊंडमध्ये पूर्ण अशी टिप मारून घ्यायची, जसे मी व्हिडिओत दाखवलेले आहे त्याप्रमाणे. गोल गळ्याला टिप मारून झाली. आता आपल्याला ह्याच पद्धतीने खालच्या साईडला टिप मारायची आहे. मी खालच्या साईडला पलटी मारणार आहे, त्यामुळे पूर्ण टिप मारून घेतली. जास्त आणि मेन फॅब्रिक जॉईन झालेले आहे. तर एक्स्ट्राचे कापड आहे ते कट करून घ्यायचे. एक्स्ट्राचे कापड कट केले आणि असे गळ्याच्या साईडला छोटे छोटे कट्स मारून घेतले आणि आतील भाग बाहेर काढून घेतला, म्हणजे पलटी मारून घेतली. याला तुम्ही इस्त्रीच्या साहाय्याने प्रेसही करून घेऊ शकता. पहा, मी प्रेस करून घेतले. आता खालच्या साईडने एक दाबटीप देऊन घ्यायची, म्हणजे ब्लाऊज जे आहे ते एकदम फिनिशिंगने दिसते. पाठीच्या साईडला खालच्या साईडला मी एक दाबटीप मारली आणि आता चारही साईडने पूर्ण ब्लाऊज अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे ते जॉईन करून घ्यायचे. एका हाताच्या सहाय्याने ब्लाऊज आणि अस्तर जे आहे आणि वरचे जे मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित करत करत टिप मारायचे आहे, म्हणजे झोळ येणार नाही आपल्या ब्लाऊजला. आता पूर्ण गोल गळ्याला जे आहे ते टिप मारून घेतलेली आहे. थोडा व्हिडिओ स्किप झालेला आहे आणि चारही साईडने अस्तर असे जॉईन करून झाले. आता आपल्याला डिझाईन कशी बनवायची ते पाहायचे आहे. पहा, डिझाईन बनवण्यासाठी मी असं 4 बाय 4 चे पीस कट करून घेतलेले आहे चौकोनी, उभा 4 आणि आडवा 4 इंच. एक आधी अर्धी घडी घातली म्हणजे त्रिकोण तयार केला, परत एक अजून घडी घातली. ह्या पद्धतीने त्रिकोण तयार झाला. एक टिप मारून घेतली, परत एक त्रिकोण तयार करायचा, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. तुम्ही कोणत्याही साईडला असे दुमडून घेऊ शकता. एक टिप मारून घेतली. ह्याच पद्धतीने असे त्रिकोण पूर्ण तयार करून घेणार आहे मी, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. एक्स्ट्राचे कापड कट करून घ्यायचे. हे अजून एक आपल्याला टिप मारायची आहे त्रिकोण करून, म्हणजे समोसा टाईप झालेला आहे आपला. एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कट करून घेतले. ह्याच पद्धतीने आपल्याला पूर्ण त्रिकोण जे समोसे आहेत ते तयार करून घ्यायचे आहे. तर समोसा पूर्ण तयार करून घेतले असे समोस्याचे डिझाईन. आता आपल्याला जे ब्लाऊज तयार केलेले आहे आपण गळा पलटी मारून त्याला जॉईन करायचे आहे. जॉईन करण्यासाठी अर्धा इंचावर एक पूर्ण अशी निशाणी करून घेतली.
आता ह्याच निशाणीवर आपल्याला हे समोसे आपल्याला जॉईन करून घ्यायचे. वरच्या साईडला शिलाई मार्जिन सोडून द्यायचे आणि त्याच्या खाली आपल्याला ही डिझाईन तयार करायची आहे. म्हणजे जे ब्लाऊज पाठीचा भाग आणि पुढचा भाग आपल्याला जॉईन करण्यासाठी वरचे जे शिलाई मार्जिन सोडून दिलेले आहे आणि जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे असे व्यवस्थित ठेवून घेऊन पूर्ण असे टीप मारून घ्यायची. फक्त जे आपण समोसे तयार केलेले आहेत त्याचे जे तोंड आहे ते एकाच साईडला झाली पाहिजेत, म्हणजे डिझाईन करण्यास सोपे जाते. पहा, म्हणजे जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे पूर्ण समोसे जे आहेत ते जॉईन करून घ्यायचे. जॉईन करून झालेले आहेत. पाठीचे टक्स मारून घेऊयात. दोन्ही साईडला पाठीचे टक्स मारून घ्यायचे. टक्स मारताना खालच्या साईडला लॉक करायचे आणि वरच्याही साईडला दोन्ही साईडला असे लॉक केले म्हणजे टक्स जे आहे तो आपला उकलला जात नाही. चला आपण त्याचे आता समोसे जे जॉईन केलेले आहे त्याची डिझाईन तयार करूया. हे पहा, डिझाईन बनवताना जो त्रिकोण आपण समोसा जोडलेला आहे तो मधोमध असा दाबून घ्यायचा आणि बरोबर टोकावर असं व्यवस्थित ठेवून घेऊन जॉईन करायचा आणि त्याच्यावर एक मी मणी लावून घेतलेला आहे. असं बरोबर मधोमध दाबून जो त्रिकोण समोसा आहे, समजा त्रिकोण जो आहे तो असा दाबल्यानंतर व्यवस्थित असा डिझाईन खूप सुंदर डिझाईन दिसते आणि त्याच्यावर एक मणी लावून घ्यायचा. हे पहा, ह्या पद्धतीने मी पूर्ण असे त्रिकोण तयार करून एक एक मणी लावून घेऊन टाचून डिझाईन तयार करून घेणार आहे. पहा, एक त्रिकोण आपला तयार झालेला आहे. आता दुसराही त्याच पद्धतीने करून घ्यायचा. पहा, जसे मी व्हिडिओ दाखवलेलं त्याप्रमाणे असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि टाका मारून घ्यायचा आणि त्याच्यावर एक मणी लावून घ्यायचा. ह्या पद्धतीने पूर्ण डिझाईन तयार करून घेणार आहे. डिझाईन तयार होईपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे ह्या व्हिडिओचा त्यांनाही फायदा होईल. पहा, ह्या पद्धतीने मी आता पूर्ण जॉईन करून घेणार आहे. एक्स्ट्रा जर कापड बाहेर आले असेल, दोरे बाहेर जर आले असतील तर आधी कट करून घ्यायचे, म्हणजे डिझाईन फिनिशिंगने एकदम सुपेरियर दिसते.
चला तर मग ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली एक कमेंट मात्र करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यानंतर समोर जे बेल आयकॉनचे बटन असते त्याला बटनला क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड केल्याबरोबर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि पहिला व्हिडिओ तुम्हाला अपलोड केल्याबरोबर पाहायला मिळेल. अशी डिझाईन तयार करून पूर्ण गाठ खालच्या साईडला गाठ मारून घ्यायची, म्हणजे जे डिझाईन आहे ते मणी जे लावलेले असतात किंवा आपण टाके मारलेले असतात ते उकलल्या जाणार नाही. ह्या पद्धतीने पूर्ण डिझाईन झाली. पहा डिझाईन तयार झाली. ही डिझाईन कशी वाटली? व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.